मित्रांनो, मी काय म्हणावं तुम्हाला, मी दारू पिलेली आहे, त्यामुळं मला आहे ना थोडंसं गुंगी चढलेली आहे बरं का. गुंगी लई बेकार चढलेली आहे मला आणि मी बकऱ्या चारायला आलेलो आहे. तुम्हाला बकऱ्या दाखवू का मी? हे बघा, इकडं माझ्या बकऱ्या चरताय बघा, दिसतंय का? आणि एक घंटा झाला मला, मी इथंच असं पडून आहे. तुम्हाला काय सांगावं, एका जागेवर पडून आहे. माया बकऱ्या येऊ राहिले, माझ्या तोंडाचा वास घेऊ राहिले. माया बकऱ्या येऊन बकऱ्या म्हणून राहिले की हात दारू पिलेले काय म्हणून. आता काय सांगावं, आता बकऱ्याला पण सांगू का मी दारू पिलेले आहे म्हणून? हा, मी दारू पिलेलं आहे ते मला माहीत आहे, पण या बकऱ्यांना कसं कळलं की मी दारू पिलेलं आहे म्हणून? आता काय सांगावं मित्रांनो, मी हे बघा, हे असं पडलेलं आहे मी, बेकार हाल आहे माये एकदम म्हणजे. आणि हे इकडं बकऱ्या चरताय, इकडं चरून आले की लगे मायाजवळ येतात आणि माझ्या तोंडाचा वास घेऊन राहिले. बकऱ्या बकऱ्या घेऊन राहिले माझ्या तोंडाचा वास. काय म्हणावं आता तुम्हाला सांगायला, माझ्याकडं म्हणजे एक शब्द राहिला नाही. बस, आता मी व्हिडिओ बंद करतो, हे मला बरं वाटत नाही आहे, मी बंद करतोय व्हिडिओ.